काही क्षण पाहून अंगावर काटा आला आणि रडू कोसळलं. माझ्या शंभू राजांनी कसं 40 दिवस सहन केलं, माझ्या शंभू राजांनी कसं 40 दिवस सहन केलं. मंडळी, जेव्हा तो औरंगजेब आपल्या राजाला विचारतो "कहा है तुम्हारा स्वराज्य?", तेव्हा आपले राजा म्हणतात "सह्याद्री के पहाडों में, गोदावरी की लहरों में, रायगड की मिट्टी में, जालना की गलियों में, नाशिक की हवाओं में, आई तुळजा भवानी के चरणों में, लाखों मराठों के नसनस में है मेरा स्वराज्य." श्री छत्रपती संभाजी महाराजांचं ते वाक्य ऐकून अंगावर शहारे येतात आणि ऊर अभिमानाने भरून येतो. मंडळी, chhaava हा चित्रपट सगळ्यांच्याच मनावर राज करतोय. सगळीकडे तुफान शो सुरू आहेत. सॅकनिल्सच्या अहवालानुसार या चित्रपटाने अवघ्या 2 दिवसात 67.5 कोटींचा गल्ला जमवलाय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याची आणि दैदिप्यमान पराक्रमाची ख्याती रुपेरी पडद्यावर मांडणारा chhaava हा सिनेमा शुक्रवारी म्हणजे 14 फेब्रुवारीला रिलीज झालाय. अभिनेता विकी कौशल आणि तेलुगू अभिनेत्री रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना यांच्या मुख्य भूमिका असलेला आणि लक्ष्मण उतेकर यांनी दिग्दर्शित केलेल्या या चित्रपटाला प्रेक्षकांचा छप्पर फाड प्रतिसाद मिळत आहे. सोशल मीडियावर तर लोक भरभरून त्यांचा अनुभव शेअर करत आहेत, जे वाचून मन अगदी सुन्न होऊन जातं. मंडळी, chhaava हा आत्तापर्यंत बहुतेक जणांनी पाहिला असेल तर बहुतेकांना शो हाऊसफुल होत असल्यामुळे तिकीटही मिळालं नसेल. chhaava हा असा सिनेमा झालाय, तो परत परत पाहिला तरी मन भरत नाही. त्यातली दृश्य, शंभू महाराजांचा इतिहास, लढाया हे सगळं काही सातत्याने अनुभवावंसं वाटतं. चित्रपट संपला तरी डोळ्यातलं पाणी थांबत नाही आणि अंगावरचा काटा हलत नाही. संपूर्ण chhaava या चित्रपटामध्ये असंख्य सीन आहेत जिथं अख्खं थिएटर रडल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे चित्रपटातील केवळ एक, दोन किंवा काही ठराविक सीन सांगणं फार कठीण आहे जिथं अंगावर काटा येतोय. पण तरी सुद्धा संपूर्ण चित्रपटातील ते 6 सीन कोणते जे बघताच क्षणी डोळ्यात अश्रू आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, हेच मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा सुरुवात करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, तो एक सीन जो आपल्या डोळ्यातून पाणी काढूनच राहतो ते म्हणजे त्या 40 दिवसांच्या श्री छत्रपती शंभू महाराजांच्या यातना. केवळ 32 वर्षांच्या आपल्या शंभू महाराजांना त्या 40 दिवसांच्या यातनेतून जावं लागलं. का? तर फक्त हिंदू धर्म सोडावा या मागणीसाठी. चित्रपटाच्या शेवटी हा सीन दाखवलाय जेव्हा तो औरंगजेब महाराजांच्या समोर येतो आणि शंभू महाराजांना म्हणतो की तुम हमारे मुघल सल्तनत में शामिल हो जाओ, पर इसके लिए तुम्हें तुम्हारा धर्म छोड़ना पड़ेगा. ज्यावर महाराज म्हणतात की तुम हमारे यहाँ शामिल हो जाओ, लेकिन इसके लिए तुम्हें तुम्हारा धर्म छोड़ने की जरूरत नहीं है. महाराजांच्या तोंडून हे वाक्य निघताच थिएटरमधून हर हर महादेव अशा गर्जना होतात, टाळ्या शिट्ट्या वाजवल्या जातात.
मंडळी, शेवटची ती जी 20 मिनिटं दाखवली गेली आहे तिथं अक्षरशः प्रेक्षक वर्ग म्हणून आपल्याला हतबल व्हायला होतं. डोळ्यातलं पाणी थांबत नाही, कारण फक्त एकच विचार आपल्या डोक्यात सुरू असतो, तो म्हणजे त्या 40 दिवसात आपल्या शंभू महाराजांनी काय काय नाही सोसलं याचा. मंडळी, त्या 40 दिवसात जिथं महाराजांची जीभ कापली, डोळे काढले, असंख्य तलवारींचे घाव महाराजांवरती घातले गेले, ज्यावर मीठही चोळण्यात आलं, हे सगळं त्या शेवटच्या काही मिनिटात दाखवण्यात आले. सोबतच जेव्हा जेव्हा श्री छत्रपती संभाजी महाराज आपल्या आबासाहेबांशी म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांशी संवाद साधतात तेव्हा तेव्हा डोळ्यात अश्रू तरळतातच तरळतात. मंडळी, chhaava या चित्रपटातील काही संवाद आहेत जे नुसते ऐकले तरी अंगात जोश भिनतो. मौत के घुंगरू पहन के नाचते हैं हम, किंवा मग फाड़ देंगे मुघल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जरूरत की तो. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं. विश्वास आपका साथ है तो युद्ध लगे त्योहार. हमारी मौत मराठों के घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी. औरंग जब तू मरेगा तब ये तेरी मुघल सल्तनत भी मर जाएगी. असं जबरदस्त डायलॉग चित्रपट बघत असताना अंगावर काटे आणतात आणि अंगात वेगळाच जोश संचारतो. याशिवाय या सिनेमामध्ये दाखवण्यात आलेली बुरहानपूरची लढाई जबरदस्त आहे. मंडळी, या सिनेमातले ऍक्शन सिक्वेन्स या चित्रपटाचे प्लस पॉइंट ठरले. या चित्रपटाची सुरुवातच मुळात बुरहानपूरच्या लढाईपासून सुरू झाली आहे. 1681 साली जेव्हा मराठ्यांनी बुरहानपुरावर चाल करून मुघलांना चांगलाच इंगा दाखवला होता, मुघलांची शान असलेले बुरहानपूर सारखे शहर लुटून मराठ्यांनी त्यांना जणू आव्हान दिलं होतं, तो सीन एका मोठ्या लढाईनं दाखवला गेला. मंडळी, जेव्हा शंभू महाराजांचा राज्याभिषेक झाला होता तेव्हा त्याच्या लगेचच महाराजांनी बुरहानपूरची लूट केली आणि स्वराज्याचे धाकले धणी काय काय करू शकतात याचा ट्रेलरच मुघलांना दाखवला. तोच प्रसंग चित्रपटाच्या सुरुवातीला दाखवला गेलाय. त्यात विकी कौशलने काय कमालीचं तलवार प्रशिक्षण घेतलं याचीही प्रचिती येते. मंडळी, जेव्हा जेव्हा चित्रपटात ऍक्शन सीन्स येतात, विकी कौशल जिथं जिथं लढाई करताना दिसतो तेव्हा तेव्हा तुम्हाला खुर्चीवरून उठावं, जोर जोरात टाळ्या वाजवाव्यात, मोठ्यानं शिट्ट्या वाजवाव्यात, गर्जना कराव्यात असं वाटतं, जे पाहून अंगावर काटा येतो. नंबर 4, गनिमी कावा. मंडळी, श्री छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की त्यांची युद्धनीती, राजनीती, लढण्याची कला हे सगळं chhaava या चित्रपटाच्या मेकर्सनी 4 वेगवेगळ्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ते 4 प्रकार म्हणजे अग्नी, वायू, जल आणि पृथ्वी. तेव्हाच्या काळी नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, कोकण या ठिकाणी कशा पद्धतीने तो गनिमी कावा केला गेला, त्याचं प्लॅनिंग कसं केलं गेलं होतं, त्यावेळी त्यांनी वापरलेल्या त्या टेक्निक्स काय असतील, हे सगळं अगदी सुंदर पद्धतीने छावाच्या मेकर्सने मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे जेव्हा जेव्हा हा सीन येतो तेव्हा तेव्हा मेकर्स प्रेक्षकांची मनं अक्षरशः जिंकून घेतात. गनिमी काव्यानंतर आता वेळ आहे पुढच्या सीनची, जिथं पुन्हा एकदा डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. तो सीन आहे संगमेश्वरचा. मंडळी, संगमेश्वरच्या त्या वाड्यात जेव्हा महाराज आपल्या 150 मावळ्यांसोबत वास्तव्याला होते तेव्हा कशा पद्धतीने त्यांच्यासोबत दगाफटका झाला. फितुरांच्या मदतीने मुघल सरदार मुकर्रब खानाने त्या वाड्यात असणाऱ्या मराठ्यांवर हल्ला केला. मराठ्यांचं संख्याबळ कमी पडलं. प्रयत्नांची शर्थ करून सुद्धा मराठे मुघलांचा तो हल्ला परतवू शकले नाहीत. प्रसंगी शत्रूने महाराजांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना कसं पकडलं हे सारं या सीनमध्ये दाखवलं गेलंय. हा सीन बघत असताना त्या फितुराविषयीची चीड आणि राग प्रेक्षक म्हणून आपल्या डोक्यात येते आणि त्यामुळेच माझा राजा पकडला गेला याचं दुःख डोळ्यांच्या अश्रुवाटे बाहेर पडतं. मंडळी, हा सीन एका वाड्यात शूट केलाय. एवढ्याशा वाड्यात जेव्हा 150 मावळ्यांवर 5000 सैन्य आक्रमण करतं तेव्हा कशा पद्धतीने ते युद्ध झालं असेल ते या ठिकाणी दाखवलं गेलंय. मंडळी, यानंतर सहावा सीन जिथं पुन्हा एकदा आपण रडवेले होऊन जातो तो म्हणजे जेव्हा संभाजी महाराज कवी कलश यांच्याशी संवाद साधतात तेव्हाचा. त्या सीनमध्ये शंभूराजेंच्या शब्दांमधून त्यांच्या मनातील वेदना स्पष्ट जाणवते. एका बाजूला राजपुत्राची जबाबदारी आणि युद्धाचा भार, तर दुसऱ्या बाजूला काव्याची ओढ, या द्वंद्वात ते अडकलेले असतात. त्या ठिकाणी त्यांचं मनोधैर्य आणि व्यथा एकाच वेळी दिसते. मंडळी, हा क्षण आपल्याला खरंच शिकवून जातो की परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी आपली जिद्द आणि आपले विचार कधीही मेले नाही पाहिजेत. या व्यतिरिक्त जेव्हा संभाजी महाराज आणि कवी कलश औरंगजेबाच्या ताब्यात असतात तेव्हा कवी कलश म्हणतात, "हाथी घोडे तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा मेरा राजा अब भी सब पर भारी है." हे एक वाक्य मंडळी पुरेसं आहे आपल्या संभाजी महाराजांना ओळखण्यासाठी असं वाटतं. आणि पुन्हा एकदा तिथे टाळ्यांचा कडकडाट होतो. मंडळी, संपूर्ण चित्रपटात जेव्हा जेव्हा डोळ्यात पाणी येतं तेव्हा आपण त्या छत्रपतींचे मावळे आहोत आणि ज्या मातीत आपण जन्म घेतलाय त्या मातीचे ऋण आपल्या रक्तात आहे याची जाणीव करून देतं. शेवटी एकच म्हणावंसं वाटतं की पाहुणी शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला, माझा शंभू राजा अमर झाला. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.